मित्रांनो, कांदा पिकावरती आपल्याला तणनाशकाची फवारणी कोणती करायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती आपण समजून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जर आपण बघितलं तर बरेच शेतकरी बंधू म्हणतात कांदा पिकावरती आपण तणनाशकाची फवारणी कधी घ्यायला पाहिजे, तर साधारणतः एक ढोबळ मनाने जर विचार केला तर कांदा पिकावरती आपण पहिली फवारणी जी आहे ते साधारणतः कांदा हा जो पीक आहे ते साधारणतः 20-21 दिवसाचं झाल्यानंतर आपण कांदा पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करतो. आता तणनाशकाची फवारणी आपल्याला तेव्हा करायची आहे का? जर मी तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने जर समजून सांगायचं झालं तर आपल्याला कांदा पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जर तुमच्या शेतामध्ये कमी तण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तणनाशकाची फवारणी करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही आणखी थांबू शकता. परंतु जर तुमचं 20-21 दिवसामध्ये तुम्हाला 2 पानाचं जर तण आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर त्यामध्ये आपल्या तणनाशकाची फवारणी करून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून कांदा पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं तण नियंत्रण होईल आणि तण नियंत्रण जर झालं तर कांदा पिकाला चांगल्या पद्धतीनं वाढता देखील येईल, त्याचबरोबर आपल्या उत्पन्नात वाढ देखील होईल. त्यामुळे तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला एक काळजी घेणे गरजेचे आहे की सुरुवातीला आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यावं कांदा पिकाला. पाणी दिल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला फवारणी करायची नाही आहे, एकदम ओलाव्यामध्ये 3 दिवस आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं आहे. वापसा कंडिशन थोडी निर्माण होऊ द्यायची आहे, म्हणजे थोडं ओलसर जागा असली पाहिजे, एकदम अगदी ओलं देखील नको. त्यानंतरच आपल्याला ही जी फवारणी आहे तणनाशकाची करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे या तणनाशकाच्या फवारणीमधून मिळतील. आता मी तुम्हाला या ठिकाणी जास्त तणनाशक सांगून तुमचं कन्फ्युजन जे आहे ते वाढवणार नाही. तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीनं कमी किमतीचे किंवा चांगले रिझल्ट देणारे, जे की मी माझ्या शेतामध्ये दरवर्षी उपयोगात आणतो, मला त्याचे चांगले रिझल्ट आले, तर हेच तणनाशक मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्हाला असं काही बंधन नाही की तुम्ही हेच घेतले पाहिजे. तुम्ही कोणत्याही कंपनीचे कृषी केंद्र विक्रेत्याशी जर बोलून तुम्ही कोणतेही आणखी तणनाशक या व्यतिरिक्त आणू शकता. परंतु मला जे दरवर्षी चांगले रिझल्ट येतात तेच रिझल्ट कोणत्या तणनाशकामुळे येतात तेच सांगण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काहीच बंधन नाही, तुम्ही कोणतेही तुमच्या मनाने किंवा कृषी केंद्राच्या मनाने किंवा तुम्ही जर काही याआधी कोणत्या तणनाशकाचा अनुभव घेतला असेल तर ती तणनाशके आणू शकता. बरीच या घटकाची तणनाशके बाजारामध्ये उपलब्ध आहेत, हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो. तर मित्रांनो, त्यामध्ये काय आहे की कांदा पिकामध्ये ऑक्झिफ्लेरॉन 23.5% घटक असणाऱ्या मार्केटमध्ये बरीचशी तणनाशके आहेत, बरीचशी. परंतु आपण कोणत्याही कंपनीचा आणू शकता, ज्यामध्ये मी धनुका कंपनीचा शक्यतो यूज करतो. धनुका कंपनीचं ऑक्झिकिल नावाने येतं, ऑक्झिफ्लोरॉन 23.5% हा घटक आहे. आणखी तुम्ही जर म्हटलं तर इंडोफिल कंपनीचे ऑक्झिगोल्ड देखील आहे, तर त्याचबरोबर IPL कंपनीचं सेपर आहे. अशी अनेक तणनाशके या घटक असणारे आहे, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. त्याचं जे प्रमाण ते 20 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला लांब पानाचे, रुंद पानाचे काही तण असेल तर आपल्याला हे मिक्समध्ये घेणे गरजेचे आहे. म्हणजे काय आहे की लांब पानाचे, रुंद पानाचे तण देखील यामध्ये आपल्याला कव्हर करता येईल. तर सोबत आपल्याला घ्यायचं आहे डो कंपनीचं गॅलेंट. गॅलेंट देखील चांगल्या पद्धतीनं सगळ्या प्रकारच्या तणांवर हे नियंत्रण करतं. कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जी फवारणी करायची आहे याचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे.
आणि ऑक्झिफ्लोरॉन 23.5% म्हणजे ऑक्झिकिलचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला 20 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे आणि आपल्या कांदा पिकावरती संपूर्ण फवारणी अशी करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमचं कांदा पिकामध्ये कमी तण असेल तर याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी काही अडचण नाही, परंतु तण जास्त असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रमाण घेणे गरजेचे आहे. आणि कांदा पिकावरती तणनाशकाची ही फवारणी अतिशय महत्त्वाची फवारणी साधारणतः कांदा पिकामध्ये तण 2 पानाचं दिसल्यानंतर आपल्याला ही करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या कांदा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.